नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सदरील व्हिडिओ हा आम्ही जमा करून आणलेल्या कांद्यांवर आहे. इथे काही तुम्ही बघू शकता, बऱ्याच शेतकरी जे आहेत ते सडलेले किंवा जे चांगले कांदे आहेत ते निवडून बांधावर वगैरे टाकतात. तर आता सध्या आपण उन्हाळ्यामध्ये हा थोडासा एक प्रोग्राम राबवत आहोत. यामध्ये हे तुम्हाला लक्षात येईल की आपण जवळपास मोकळाच पिकअप भरतो. यामधले जवळपास दहा वीस टक्के कांदे खराब आहेत, परंतु कुठलाही कांदा हा आपल्यासाठी कामासाठी आहे. कारण कुक्कुटपालनामध्ये ज्यावेळेस आपण जर बारकाईने काही गोष्टी पाहिल्या असतील तर आपल्याला लक्षात आलं असेल की जे कांदे खराब झालेत तर त्याच्यामध्ये एक झुरळासारखे वेगळे वेगळे किडे तयार होतात. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापासून खाद्यच तयार करायचं आहे, दुसरं काही नाही. म्हणजे ही जी कांदे आहेत सडले तरी आपला फायदा आहे आणि उगले तरी पण आपला फायदा आहे. त्यामुळेच आपण जसे आहेत तसे हे भरत आहोत. आणि आपण जवळपास आपण पुढे बघणार आहोत, यामध्ये आपण पूर्ण एक पिकअप भरून कांदे आणलेत आणि आपला सध्या हा प्रोग्राम चालूच आहे. जिथे जिथे कांदे शिल्लक आहेत तिथे आपण हे घेऊन येतो आहोत. आता सदरील व्हिडिओमध्ये आई आणि आमचे काही पाहुणे आणि काही कामगार मंडळी आहेत जी हे कांदे भरत आहेत. बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी या कांद्यांविषयी जर बोलायचं म्हटलं तर ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कांदा होतो त्यांच्यासाठी हे जे कांदे आहेत हे ते जमिनीत पुरतात किंवा असे बांधावर वगैरे टाकून देतात, त्यांच्यासाठी हा ताप आहे. परंतु कुक्कुटपालन करणाऱ्यांसाठी हे एक वरदान आहे. आता मुक्त संचारमध्ये या पद्धतीने आपण कांदे खाऊ घालू शकतो. बंदिस्तमध्ये थोडंसं अवघड आहे, परंतु आम्ही या अगोदर घातलेले आहेत त्यामुळे आम्हाला अनुभव आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदे थोडेसे सडले किंवा खराब झाले तर त्यातून किडे भरपूर तयार होतात. आत्ताच आपण आता इथे तुमच्या लक्षात येईल की कांदे जस्ट म्हणजे आत्ताच आणलेले आहेत आणि ते आपण खाली टाकलेत तर त्या त्यावर सगळेच पक्षी हे चांगल्या पद्धतीने ताव मारताना लक्षात येतील. तर सांगायचं असं आहे की हे कांदे आपण नंतर पसरवणार आहोत. पूर्ण शेतात पसरवल्यानंतर ते पाणी देणार आणि जेवढे उगतील तेवढे उगतील, जेवढे सडतील तेवढे सडतील. तर या पिकअपमध्ये जवळपास दोन टनापेक्षा जास्त कांदे आले असतील, कारण आम्ही काही गोण्या आणि काही मोकळे भरले होते. इथे चांगलेच कांदे असावे असं काही नाही आहे. तर आपणही आपल्या ठिकाणी या पद्धतीचे प्रयोग नक्की करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.